यवतमाळची विद्यार्थिनी आज या नियोजित वक्तृत्व स्पर्धेत कृत्रिम बुद्धिमत्ता वर्तमान आणि भविष्य याविषयी वक्तव्य करण्यासाठी उभी आहे. स्वर्गीय डॉक्टर संजयजी भारती यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित या राज्यस्तरीय आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व स्पर्धेकरिता उपस्थित समस्त मान्यवर, गुरुजन वर्ग, परीक्षक महोदय व तसेच सर्व माझ्या मित्रमैत्रिणींना माझा सादर नमस्कार. परीक्षक महोदय, मला असं वाटतं की विषयाला सुरुवात करण्या अगोदर आपणास AI किंवा कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे नेमके काय, त्याची व्याख्या काय हे समजून घेणे फार महत्त्वाचे ठरते. तर कृत्रिम वस्तूने केलेल्या बुद्धिजीवी वर्तनास कृत्रिम बुद्धिमत्ता असे म्हणतात. अगदी सोप्या भाषेत सांगायचे झाल्यास या AI तंत्रज्ञानाद्वारे अशा मशिनरी किंवा यंत्रे निर्माण केली जातात की ज्यांमध्ये मानवाप्रमाणेच बुद्धिमत्ता आणि त्याचबरोबर निर्णायक क्षमता देखील असते. आणि या तंत्रज्ञानाचा वापर करून आज आपण प्रगतीपथाकडे मार्गक्रमण करतोय. या तंत्रज्ञानाच्या मदतीने आज शिक्षण क्षेत्र, आरोग्य क्षेत्र, वैद्यकीय क्षेत्र, संरक्षण क्षेत्र अशा अनेक क्षेत्रात प्रगती केलेली आपणास दिसून येत आहे. आणि याच AIमुळे आज मनुष्य आपले जीवन सहज, सुलभ आणि सुकर जगतो आहे. आज या AIचा आरोग्य क्षेत्रात तर अगदी मोठा फायदा झाला आहे असे मला वाटते. आज आरोग्य क्षेत्रातली अगदी मोठ्यातली मोठी शस्त्रक्रिया कमीत कमी वेळेत करणे या AIमुळे शक्य झाले आहे. त्याचबरोबर आरोग्य क्षेत्रातील अगदी मोठ्यातल्या मोठ्या रोगाचे निदान अगदी कमीत कमी वेळेत करणे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे अचूक करणे हे आज AI तंत्रज्ञानामुळे शक्य झालेले आहे. एवढेच नव्हे तर आज या AIने अख्ख्या शिक्षण क्षेत्राला व्यापून टाकलेले आहे आणि त्याचा आपणास फायदा देखील होतो आहे असे माझे मत आहे. केरळच्या तिरुवनंतपुरमच्या केरळमधील मेकर लॅब एज्युकेट कंपनीच्या विकसित एका ह्युमनॉइड रोबो शिक्षिकेची नियुक्ती करण्यात आली आहे, जिला आयरिस असे नाव देण्यात आलेले आहे. आणि आयरिस ही रोबो विद्यार्थ्यांच्या प्रश्नांवर उत्तर देण्यास आणि सर्व काही त्यांच्या प्रश्नांचे उत्तर देण्यास आणि सर्व कार्य करण्यास अगदी सक्षम अशी जगातील पहिली ह्युमनॉइड रोबो शिक्षिका आहे. एवढेच नव्हे तर आज या तंत्रज्ञानामुळे कृषी क्षेत्रातही फार मोठा फायदा झालेला आहे असे मला वाटते. कारण एका अत्यल्प पाणी उपलब्ध असलेल्या ठिकाणी नितीन बिरी पाटील नावाचा युवक एका तंत्रज्ञानाच्या मदतीने अगदी कमीत कमी पाण्यात त्याच्या पिकांना योग्य त्या वेळी आणि योग्य त्या प्रमाणात पाणी देऊन पाण्याची बचत करतोय आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे कृषी क्षेत्राचा विस्तार करतोय. एवढेच नव्हे तर आज या तंत्रज्ञानाने इतके जग व्यापून टाकले आहे की आज एका न्यूज चॅनल अर्थात मुंबई तक या न्यूज चॅनलची निवेदिका देखील एक रोबोच आहे, जिचे नाव सायली असे आहे. आज भारतात देखील अनेक AI आधारित स्टार्टअपची निर्मिती करण्यात आली आहे. त्याद्वारे विविध उद्योगधंद्यांना आणि नवनवीन उपक्रमांना चालना देण्यात येत आहे, आकार देण्यात येत आहे. तरी देखील एवढे सगळे फायदे असून देखील आज भारतीयांमध्ये किंवा जनसामान्यांमध्ये एक भीती पसरलेली आहे, ती म्हणजे या कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे रोजगार निर्मितीत होणारी घट.
तर याच्या स्पष्टीकरणात मी आपण सर्वांना सांगू इच्छिते की सन 2019ला वर्ल्ड इकॉनॉमिकल फोरमचा एक रिपोर्ट जाहीर झाला होता, अर्थात एक अहवाल जाहीर झाला होता. त्यामध्ये त्यांनी म्हटले होते की सन 2023पर्यंत या कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे जवळजवळ 9 कोटी नोकऱ्या जातील. पण त्याचबरोबर त्यांनी हे देखील सांगितले होते की याच कृत्रिम बुद्धिमत्तेच्या तंत्रज्ञानामुळे सन 2025पर्यंत जवळजवळ 13 कोटी नवीन नोकऱ्यांची निर्मिती होईल. ही तर झाली मित्रमैत्रिणींनो, ही तर झाली आजची वर्तमान स्थिती, अर्थात सद्यस्थिती. पण याचे भविष्य काय हा प्रश्न अजून देखील जनसामान्यांच्या डोक्यात पसरताना आपल्याला दिसतोय. आज भविष्यात देखील ही कृत्रिम बुद्धिमत्ता आपणास फायदेकारकच आहे असे मला वाटते. विशेषतः या कृत्रिम बुद्धिमत्ताचा फायदा भविष्यात आर्थिक क्षेत्रांना होईल असे मला वाटते. विशेषतः आर्थिक क्षेत्रात विविध स्टार्टअप्सची निर्मिती करण्यात येऊन त्याद्वारे विविध युवकांना व लोकांना रोजगार मिळेल असे मत DD news Sahyadri चॅनलच्या एका मुलाखतीत देण्यात आले होते. भविष्यात याच तंत्रज्ञानाचा वापर करून आपण राज्यकारभार चालवू शकतो, ज्यामुळे राज्यकारभारात देखील पारदर्शकता निर्माण होईल. एवढेच नसून याच तंत्रज्ञानाचा वापर आपण भविष्यात न्यायदानाच्या क्षेत्रात देखील करू शकतो. न्यायदानाच्या क्षेत्रात विविध कायद्यांचा अर्थ लावणे, त्यांची मतमतांतरे दूर करणे हे कार्य आपण AIकडे सोपवू शकतो, ज्यामुळे न्यायदानात गतिशीलता निर्माण होईल. एवढेच नाही तर आपण या AI तंत्रज्ञानाच्या मदतीने जगातील कानाकोपऱ्यातल्या लेकरापर्यंत शिक्षणाची ज्ञानगंगा पोहोचवू शकतो, ज्यामुळे त्या विद्यार्थ्याला त्याचा एक वैयक्तिक शिक्षक लाभेल आणि साक्षरतेचे प्रमाण वाढवून देशाचा विकास होईल. एवढे सगळे फायदे असूनही आज जनसामान्यांमध्ये ही देखील एक भीती पसरलेली आहे, ती म्हणजे या कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे निर्मिती ही निर्मात्यावर तर हावी होणार नाही ना? निर्मिती ही निर्मात्यावर हावी होणार नाही, कारण आनो भद्राः क्रतवो यन्तु, आनो भद्राः क्रतवो यन्तु विश्वतोब्धासो अपरिताः उद्भिदाः. अर्थात विश्वाच्या चहुदिशांच्या चांगल्या किंवा वाईट बाबी आपल्यापर्यंत येतच असतात. फक्त त्यांचा वापर कशा पद्धतीने करावा, त्यापैकी चांगल्या का वाईट बाबींचा आपण अवलंब करावा हे सर्वस्वी आपणावर अवलंबून असते. अगदी त्याचप्रमाणे ही कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात हे AI हे तंत्रज्ञान देखील आपल्यापर्यंत चांगल्या आणि वाईट दोन्ही बाबी घेऊन येत आहेत. यापैकी आपण कोणत्या बाबींचा अवलंब करावा हे सर्वस्वी आपल्यावर अवलंबून आहे. आणि जर आपण यापैकी चांगल्या बाबींचा अवलंब केला तर नक्कीच आपले आणि AIचे भविष्य हे उज्ज्वल घडेल असे मला वाटते. आणि आपण सर्व उपस्थित लोकांना मी लोकांकडून अशी माफक माफक अपेक्षा करते की आपण AIचा योग्य तोच वापर करू. धन्यवाद.